नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन कथेला सुरुवात करत आहोत. कथेचं नाव आहे कूलिंग पिरियड भाग एक. पिंकू, तुला काहीच येत नाही ग, कसं होईल तुझं त्या घरात? आई, मला आधीच टेन्शन आलंय, त्यात तू बोल अजून हे. लग्नाची तारीख इतक्या लवकर काढतील माहीत नव्हतं. बरं, आता जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळात शिकून घे जेवढं येईल तेवढं. चालेल, पण आई, तिकडे इतकी माणसं आहेत, एकत्र कुटुंब आहे. मला जर सर्वांचा स्वयंपाक बनवायला लावला एकटीला तर? आईच्या हातातलं भांडं खाली पडलं. म्हणजे माझा उद्धारच. तेवढ्यात तिच्या वडिलांनी ते बोलणं ऐकलं. काय तुम्ही मायलेकी इतकं टेन्शन घेताय? तुम्हाला नाही कळणार. मुलगी एकदा सासरी गेली की तिच्या एक एक हालचालीकडे लक्ष दिलं जातं. काही आलं नाही तर टोमणे बसतात. एकतर तिची मोठी फॅमिली, सगळ्या अगदी सुगरणी. मग चांगलंच आहे की त्यांच्या हाताखाली शिकेल की ती. त्यांनाही माहिती आहे आपल्या अक्षताचं चांगलं शिक्षण झालंय. शिक्षण आणि नोकरीत व्यस्त असणाऱ्या मुलींना घरकामाची फारशी सवय नसते. ही गोष्ट आईबाप समजून घेतात, सासरचे नाही. जाऊ द्या, तुम्हाला नाही कळणार. अक्षता, चल आजपासून तुझ्या ट्रेनिंगची सुरुवात. आज बटाट्याची भाजी टाक बरं तुझी तूच. कशी करतात ते डोकं आता तूच लाव. अक्षना अक्षताने तिचं डोकं लावून भाजी बनवली. वडील जेवायला बसले. समोरची भाजी बघून त्यांना कसं तरी झालं. बटाट्याची भाजी काळपट दिसत होती. काय टाकलं ग यात? कांदे, टमाटे आणि मसाले. कोणता मसाला? काळा मसाला. आईने कपाळावर हात मारून घेतला. आता आईचं टेन्शन अजूनच वाढलं. पुढे लग्नाची तयारी सुरू झाली. वेळ कमी होता. त्यात साड्या, लेहंगा, त्यांची ब्लाऊज, मॅचिंग ज्वेलरी, खरेदी काही संपतच नव्हती. तिकडे आई बाबा गुरुजींना भेटून आले. मांडव, हळद पूजेसाठी लागणारं सामान आणणं, सोनं बनवायला टाकणं, यात सगळं घर व्यस्त झालं. बघता बघता लग्नाचा दिवस उजाडला. अक्षताच्या सासरची मंडळी खूप चांगली होती असं ते ऐकून होते. लग्नाआधी सर्वच जण असंच सांगतात म्हणा.
तिच्या सासरी तिचे सासू सासरे, तिचा नवरा, तीन दीर आणि एक नणंद. तिघेही दिरांचे लग्न झालेले, त्यांच्या बायका आणि त्यांची मुलं. मोठा गोतावळा असल्याने लग्नात तेवढी मंडळीही आलेली. प्रत्येक जावेच्या माहेरची मंडळी, सासू सासऱ्यांच्या गावाकडची मंडळी. लग्नाचा हॉल अगदी भरून गेलेला. लग्न छानपैकी पार पडलं. अक्षता सासरी आली. घरात इतकी सारी मंडळी होती की रोज तिला पाहुणे आल्याचाच भास होई. तिच्या माहेरी इनमिन तीन लोक, ती एकुलती एक. भावंड नसल्याने एकटेपणाची सल तिच्या मनात होतीच. त्यामुळेच तिने हे एकत्र कुटुंब पसंत केलेलं. सासूबाई अक्षताकडे आल्या. चला सुनबाई, आज तुमच्या हातची भाजी खायची आहे सर्वांना. कुलिंग पिरियडपर्यंत कर काय करायचं ते. अक्षताने मान डोलावली. पण सासूबाई हे काय म्हटल्या? कुलिंग पिरियड ही कसली भानगड? ती स्वयंपाकघरात गेली आणि कामाला लागली. मनात धाकधूक होतीच. हळूहळू तिने कामाला सुरुवात केली. तेवढ्यात मोठ्या जाऊबाई आल्या. काय बनवताय नवरीबाई? बटाट्याची भाजी. हम्म, कुलिंग पिरियडपर्यंत कर मजा, तोवर मी पर्यायी भाजी टाकून ठेवते. परत तेच. सालं हे कुलिंग पिरियड काय भानगड आहे? पण विचारावं तरी कसं? तिने नेटवर पाहिलं. Period of time during which you can change your mind about an agreement that you have made or something that you have decided to buy. Once you have bought an annuity, you cannot change your mind after fourteen day cooling off period. ती उडालीच. Change your mind? Agreement? म्हणजे मला हे घर आवडलं नाही तर चौदा दिवसांच्या आत पळून जायची मुभा? नाही नाही, हे भलतंच काहीतरी आहे. क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला कथेचा पहिला भाग? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.